नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Akash Honde आपले या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत DK Champion 185 DI MiniTractor याची आज संपूर्ण माहिती. लहान शेतीसाठी परवडणार आणि दमदार ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर खास करून भाजीपाला शेती, बागायत, डेअरी आणि शेडनेट अरुंद शेतीसाठी बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ह्याची जी रुंदी आहे ती 2.5 रुंदी आहे आणि 185ची बॅजिंग बघता इथं साईडला सायलेन्सर दिलेला आहे. ह्याला जी स्टेअरिंग भेटते ती मॅन्युअल भेटते, पॉवर स्टेअरिंग याला इथं दिलेली नाही. DK Champion कंपनीचा लोगो आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा रेड कलरमध्ये येतो आणि प्रोजेक्टेड हेडलॅम्पसुद्धा इथं कंपनीने याला प्रोव्हाइड केलेला आहे. यामध्ये DI diesel engine दिलेलं आहे आणि जे कमी डिझेलमध्ये जास्तीत जास्त काम करतं आणि ह्याची जे हॉर्स पॉवर आहे ते 18 हॉर्स पॉवर याला पॉवर जनरेट करतं. वॉटर कूल्ड इंजन असल्यामुळे आपण याला सलग रानामध्ये वापरू शकतो. आणि याला जे रोटावेटर बघू शकता आपण, टू साईडचा इथं रोटावेटर दिलेला आहे. रोटावेटर घ्यायचा असेल तर ते सेपरेट घ्यावं लागेल, ट्रॅक्टरसोबत येत नाही. तर साधारणतः याची जी किंमत आहे ती शेतकरी मित्रांनो 2,07,000 ते 2,09,000पर्यंत हा ट्रॅक्टर आपल्याला मार्केटमध्ये भेटतो. 3 लिंकेज दिलेला आहे, PTO shaft दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला फवारणीचे कामं किंवा विविध प्रकारचे जे रोटावेटर असेल, फवारणीसाठी पंप लावायचा असेल, अल्टरनेटर लावायचा असेल तर ह्या गोष्टी आपल्याला इथं बघण्यास मिळतात. अतिशय चांगल्या प्रकारची डिझाईनसुद्धा मागून दिलेली आहे. आपण बघू शकता की इथं जे आहे AC आणि DCचे कंट्रोल आणि सेंटरला गिअर दिलेले आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला ऑपरेटिंग जे गिअर्स आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला इथं गिअर्स फॉरवर्ड करता येतात. 6 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स गिअर्स आहेत. 2 व्हील ड्राईव्हमध्ये येतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा ट्रॅक्टर कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि किसान एक्झिबिशनमध्ये DK चॅम्पियननी ही जो ट्रॅक्टर आहे हा वेगळ्या लुकमध्ये इथं आणलेला होता. मागच्या वेळेस जे लुक होता हा ह्याचा वेगळा होता आणि आत्ता जो आहे अतिशय चांगल्या प्रकारचा ह्याचा लुक दिलेला आहे. प्रोजेक्टेड हेडलॅम्प्स आणि जे क्रोम फिनिशिंग आहे अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.